डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय, विचार, अभिव्यक्ती व स्वातंत्र्य समतेचे प्रणेते प्रल्हाद राजभोज. मलोणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सामाजिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, उपासना, स्वातंत्र्य व समतेचे पुरस्कर्ते होते. समाजातील विषमता नष्ट करणे हे त्यांचे ब्रीद होते. भारत देश हा अनेक जाती धर्माच्या विविध सामाजिक रूढी परंपरांनी युक्त देश आहे. समाजात समता, बंधुता आणि एकात्मता टिकून राहण्यासाठी जगातील सर्वोत्तम संविधान बाबासाहेबांनी आम्हा भारतीयांना दिले. भारताची लोकशाही परंपरा ही जगातील सर्वात विशाल व सर्वसमावेशक आहे. भारतीय नागरिकांना त्यांच्या भाषा, धर्म, परंपरा आणि सामाजिक न्याय हक्कांसाठी अनुकूल असे संविधान बाबासाहेबांनी आम्हा भारतीयांना दिले. आपण प्रजासत्ताक राष्ट्र प्रणाली स्वीकारली आहे. बाबासाहेबांनी खूप विचारपूर्वक व दूरगामी विचार करून देशाला संविधान दिले. अशा या महामानवाला शतशः वंदन करतो, असे प्रतिपादन मुख्याध्यापक व कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रल्हाद राजभोज यांनी केले. त्यांनी प्रथम बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले. शिक्षक कर्मचाऱ्यांनी प्रतिमेला पुष्प अर्पण केले. यावेळी अर्चना चरवतूर यांनी बाबासाहेबांच्या कार्याची माहिती करून दिली. रोहन चंद्रसिंग वळवी व जुनेद जावीद बेलदार इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी भाषणे दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना चरवतूर यांनी केले. कार्यक्रम प्रसंगी ज्येष्ठ शिक्षिका मंगला पाटील, सुलभा पवार, भारती शेवाडे, रविकांता वसावे, नितीन गलराह उपस्थित होते. पुलायन जाधव, म्हसावद.